शेतकरी बांधवांनो, आज आपण राज्यातील लाईव्ह कापसाचे बाजारभाव ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज 4 जानेवारी रोजी कापसाला काय भाव मिळाला, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला 6900 ते 7500 रुपयांपर्यंत भाव मिळतोय. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास 79 क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त 7500 आणि सर्वसाधारण 7337 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज राळेगावमध्ये 4000 क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त 7230 तर सर्वसाधारण 7150 रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज पारशिवनी बाजार समितीत 2361 क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त 7150 आणि सर्वसाधारण 7125 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. तसेच आज अकोला बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 7471 आणि सर्वसाधारण 7433 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. आज अमरावती बाजार समितीमध्ये सर्वात जास्त 7500 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, आज आपण सर्वाधिक बाजारभाव हा अमरावती बाजार समितीमध्ये मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.